छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसावर आल्या असताना युतीमध्ये कुठेतरी विसंवाद किंवा विरजण पडण्याची शक्यता आहे आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आहेत. खरं तर पक्षाच्या वरिष्ठांनी आदेश दिले होते की संभाजीनगरमध्ये युती झाली पाहिजे, परंतु तसं होताना काही दिसत नाही असं तुमच्या वक्तव्यातून जाणवत आहे.
हे बघा, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, यांनी सर्वांनी सांगितले की महायुतीमध्ये आपल्याला निवडणुका लढायच्या आहेत. एकदा ठरलं ना मग त्या पद्धतीने गेलं पाहिजे. मी माझ्या संभाजीनगर पुरतं जरी सांगायचा प्रयत्न करतो, मग मी स्वतःहून त्यांना फोन करतो, बा आपल्याला युतीची बोलणी करायची आहे, आपल्या नेत्यांचा आदेश आहे, तो आदेश मानायचा नसेल तो भाग वेगळा, परंतु मी 4 बैठका घेण्याचा प्रयत्न केला, परंतु आतापर्यंत निष्पन्न काही झालं नाही. अवास्तव मागण्या, नसलेल्या जागा मागणे हा जो प्रकार होतो याच्यामुळं आमच्याकडे सुद्धा म्हणावं तेवढं पुढं जायचा आणखी प्रयत्न झालेला नाही. आणि आज फॉर्म भरायची तारीख सुरू झालेली आहे. आता कधी युतीची बोलणी होणार, कधी तुम्ही जागा वाटप करणार, कधी त्या कार्यकर्त्याला सांगणार, कधी त्या नाराजी असलेल्या उमेदवाराला तुम्ही सांभाळणार आणि कधी प्रचाराला लागणार. कमी कालावधीमध्ये एवढं सर्व जर करायचं असेल तर तुम्हाला तातडीने युतीची बोलणी करून हो येस ऑर नो पण संपावे तर लागेल ना.
परंतु असं झालं की आता तुम्ही खरं तर छोट्या भावाची भूमिका मान्य केलेली आहे, त्यांना मोठा भाऊ म्हणले, तरी पण ते बोलण्यासाठी तयार नाहीत, लहान्या भावाचं ऐकायला तयार नाहीत.
अहो आता आम्ही एवढं घवघवीत यश या जिल्ह्यात मिळवलं आहे, नगरसेवक एवढे जास्त आले तरी त्यांना काय काय काही लोकांच्या डोक्यात असतं ना, आम्ही मोठा भाऊ, आ बाबा तू मोठा भाऊ, चल आम्ही छोटे भाऊ, बोलणी करशील का नाही? आम्ही त्या भूमिकेत आहोत. शिंदे साहेबाचा आदेश असल्यामुळं आम्ही कोणतीही बाजू आमच्याकडून वीक होता कामा नये किंवा आमच्याकडून चूक होता कामा नये याच्याकडे आम्ही लक्ष देतो.
कोण नेते आहेत, कोण पदाधिकारी आहेत जे हे सर्व करतायत
ते सर्वांना माहिती आहे. आता मी आज मुंबईला चाललो आहे, अतुल सावे मुंबईला आहेत, आम्ही वरिष्ठाच्याही कानी घालू आणि वरिष्ठ जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल.
म्हणजे युतीचं संक्रांत येते, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, असं काही होईल का नाही?
गोड गोड बोलावं यासाठी हा सगळा प्रयत्न आहे, सगळा खटाटोप त्यासाठी. जनता महायुतीच्या बरोबर आहे, पण त्यांच्या भावनेचा अनादर होता कामा नये. जर तुम्ही आपसामध्ये जर काही लढले ना तर ती जनता आपल्याला माफ करेल का नाही करेल मग ती ठरवेल. म्हणून युतीमध्ये लढणं हे कधी योग्य.
विसंवाद कशामुळे? म्हणजे जागा वाटप का पदाधिकारी यांना तिकीट भेटलं पाहिजे, त्यांनाच उमेदवारी भेटली पाहिजे?
प्रत्येकाचे हितचिंतक असतात, त्यांच्यासाठी जागा पाहिजे. ज्या ठिकाणी आमचे नगरसेवक होते किंवा त्यांचे नगरसेवक होते त्या सगळ्या जागा पाहिजेत. जागेमध्ये डिफरन्स एक दोन जागेचा असलं तर पुढं मागं करता येतं. फार 75-25 जर फॉर्म्युला दाखवला तर कशी युती होईल? म्हणून तो थोडासा खाली ग्राउंड लेवलला येऊन त्याचा विचार त्यांनी सुद्धा केला पाहिजे.
परंतु अवघे 6 दिवस राहिलेत, काय वाटतं युती होईल?
किंवा तुम्ही स्वतंत्र लढणार?
आम्ही शेवटपर्यंत युती करायच्या मनस्थितीत आहोत आणि युती झाली पाहिजे या दिशेने आमचं पाऊल टाकतोय. आता त्याचा परिणाम काय होईल ते 1-2 दिवसात कळेल.
नक्कीच. हे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, कॅमेरामन हर्षल निकमसह संजय सरोदे, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.